मस्त जाळीदार, आतपर्यंत मऊ लुसलुशीत, पांढरी शुभ्र, दिवसभर जरी ठेवली तरी वातड होत नाही. जर अशी पद्धत वापरून तुम्ही इडली बनवली तर. इडली सोबत आपण चटपटीत अशी खोबऱ्याची चटणीही बनवणार आहोत. तर अशी ही इडली सर्वांनाच खूपच आवडते. करायला अतिशय सोपी, खायला अप्रतिम चवीची इडली लागते. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया.
एकदम जाळीदार, लुसलुशीत, पांढरी शुभ्र अशी इडली कशी बनवायची ते आज मी तुम्हाला दाखवते. तर या वाटीच्या साहाय्याने सर्व साहित्य मी मापून घेणार आहे. तर यामध्ये घेऊयात आपण दोन वाटी तांदूळ. तर दोन वाटी तांदूळ घेतलेले आहेत. दोन वाटी तांदूळ घेतलं तर अर्धी वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. तर पांढऱ्या शुभ्र अशा इडल्या जाळीदार लुसलुशीत होण्यासाठी यामध्ये मी घेतलेले आहे पाव वाटी शाबू, पाव चमचा मेथीदाणा यामध्ये घालू. यामध्ये पाणी घालून आपल्याला दोन ते तीन वेळा शाबू व तांदूळ असे धुवून घ्यायचे आहेत. रेशनिंगचे तांदूळ थोडेसे काळपट असतात म्हणून आपण दोन ते तीन वेळा चांगले असे पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहे. दोन तीन वेळा शाबू व तांदूळ चांगले धुवून घेतले. आता यामध्ये आपण पाणी घालून पाच ते सहा तासासाठी शाबू व तांदूळ चांगलं भिजवून घ्यायचं. तर एक दीड इंच यामध्ये पाणी घालायचं आहे. आता यावरती झाकण झाकून आपण हे चांगलं भिजू देऊ. पाच तासानंतर छान असं तांदूळ, डाळ, शाबू अशी छान अशी भिजलेली आहे. आता आपण याचं वाटण करून घ्यायचं आहे. यामध्ये घालायचं आहे एक अर्धी वाटी पोहे. त्याच वाटीने असं थोडंसं वाटीला कमी असं एक वाटी मी या ठिकाणी पोहे घेतलेले आहेत. आता हे पोहे आपण भिजवून घेऊ. तर पोहे असं भिजवून घेतलेले आहेत, हेही आपण वाटणामध्ये घालायचं आहे. तर आता सर्व वाटण आपण करून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं आपण घालायचं. डाळ, तांदूळ सर्व एकत्रच मिक्स करून भिजत घातलं होतं. तर यामध्ये थोडंसं पाणी घालून याचं आपण वाटण करून घ्यायचं. जसा बारीक रवा असतो त्याप्रमाणे आपल्याला हे मिश्रण करून घ्यायचं आहे. तर असं थोडंसं रवाळ सर्व आता साहित्य मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. तर असं पूर्ण एकत्र असं हे एकजीव असं करून घ्यायचं पीठ. तर यामध्ये घालूयात अर्धा चमचा मीठ. मिश्रण असं एकजीव करून घ्यायचं. असं आपलं पीठ झालं पाहिजे. झाकण झाकून असं रात्रभर याला ठेवून देऊ. सकाळी जर बनवायचे असतील इडल्या तर रात्री असं मिश्रण करून ठेवायचं. छान असं इडलीचं पीठ आंबून असं फुगलेलं आहे, आपण पाहू शकता.
तर बारीक करतानाच यामध्ये मी मीठ घातलं होतं, काहीही सोडा घातलेला नाही. छान असं आपलं पीठ हे उमलून वरती आलेलं आहे. आता आपण चेक करून त्यातमध्ये थोडं जर मीठ कमी आपल्याला वाटलं तर आपल्या आवडीनुसार आपण यामध्ये मीठ घालायचं आहे. थोडंसं मीठ मला कमी वाटतं, यामध्ये मी मीठ घालते अजून अर्धा चमचा. पीठ चांगलं फेटून घ्यायचं. गॅसवरती इडली पात्र ठेवून त्यामध्ये तांब्यावर पाणी घालून थोडीशी लिंबूची फोड त्यामध्ये टाकलेली आहे. इडली पात्राला तेल लावून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण इडलीचं पीठ घालू. तर दुसऱ्याही दोन प्लेटमध्ये पीठ घालू. पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण इडल्या त्यामध्ये उकडण्यासाठी ठेवू. आता इडली पात्रामध्ये पाच मिनिटासाठी चांगल्या इडल्या आपण शिजवू द्यायचे. आपण चटणीची तयारी करू. त्यासाठी घ्यायचे आहेत ओल्या नारळाचे काप, एक ओला नारळ त्याचे काप असे करून घेतलेले आहेत. त्यामध्येच घालूया पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, एक आल्याचा तुकडा, तीन ओल्या मिरच्या या मोडून आपण यामध्ये घालू. आपल्याला जेवढे तिखट पाहिजे आहे चटणी तेवढी यामध्ये आपण मिरच्या घालायचे आहेत. तर यामध्ये घालूयात अर्धा चमचा मीठ. हे आता मिक्सरला बारीक करून घेऊ. छान अशा इडल्या वाफवून घेतल्या. आता आपण इडल्या शिजल्यात का नाही चेक करण्यासाठी चाकू सुरीच्या साहाय्याने असं यामध्ये घुसून बघायचं. जराही पीठ याला नाही डसलं तर समजायचं इडली छान अशी मऊसूत शिजलेली आहे. तर ह्या आपण गार झाल्यानंतर आता काढून घेऊ. आता इडल्या गार झालेल्या आहेत, सर्व इडल्या आपण आता काढून घेऊ. पाहू शकता एकदम स्पंजी अशा इडल्या झालेल्या आहेत. अशाच पद्धतीने सर्व आता आपण इडल्या काढून घेऊ. तर एकदम स्पंजी अशा इडल्या आपल्याला झालेल्या आहेत. पांढऱ्या शुभ्र अशा इडल्या तयार आहेत. गॅसवरती कढई ठेवून आपण आता इडलीची चटणी बनवू. कढईमध्ये थोडंसं तेल घालू. तेल चांगलं कडले की यामध्ये घालू थोडीशी मोहरी. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये घालू अर्धा चमचा जिरे, कढीपत्ता घालू.
यामध्ये घालू. आता यामध्ये घालू खोबऱ्याचं वाटण. गॅस बंद करू. आपल्याला जशी दाट किंवा पातळ अशी चटणी पाहिजे आहे त्या पद्धतीने आपण चटणी बनवून घ्यायची. खोबरं बारीक करताना मीठ घातलं होतं. वरून अशी भरपूर कोथिंबीर घालू. तर ही इडली चटणी आपली तयार आहे.
तर तुम्हीही अशी पांढरी शुभ्र मऊ लुसलुशीत छोट्या छोट्या ट्रिक्स वापरून इडली चटणी नक्की बनवा. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.